नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण बघणार आहोत सोयाबीनची एक महत्त्वाची आणि जबरदस्त फुलधारणा करणारी फवारणी. आता या फवारणीमध्ये शेतकरी फुलधारणा जास्त होण्यासाठी कित्येक टॉनिकचा वापर करत असतात. आता तोच महत्त्वाचा मुद्दा आपला या फवारणी व्यवस्थापनामध्ये ठरणार आहे की आपल्या फवारणीला टॉनिक वापरल्यानेच फुलधारणा जास्त प्रमाणात होणार की नाही. तर शेतकरी मंडळी, होतं काय, आता सोयाबीनच्या या फवारणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला एकतर आळी नियंत्रण, त्यासोबत पांढरी माशी व मावा तुडतुडे थ्रिप्स हे जे रस शोषण करणारे कीटक हे यांचे देखील नियंत्रण करणं गरजेचे आहे. तर शेतकरी मंडळी, आता या फवारणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला असं कीटकनाशक निवडणं गरजेचे आहे जे आपलं अळीनाशक उत्तम दर्जाची ठरेल, त्यासोबत रस शोषण करणारे कीटक देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने कव्हर झालेले या फवारणी व्यवस्थापनामध्ये बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मंडळी, तुम्ही या फवारणी व्यवस्थापनामध्ये अम्प्लिगो हे कीटकनाशक नक्की वापरा. एक नंबर रिझल्ट तुम्हाला हे अम्प्लिगो देणार आहे. ते का तर लॅम्बडा सायलोथ्रिन घटक असणारं हे कीटकनाशक उत्तम दर्जाचं रस शोषक कीटकावर नियंत्रण आपल्याला मिळवून देत असतं. त्यामुळे आपल्याला ही फवारणी स्वस्त देखील यामध्ये बघायला मिळणार आहे. अम्प्लिगोने आपलं अळीनाशक प्लस रसशोषक कीटकावर नियंत्रण मिळण्यास आपल्याला जबरदस्त फायदा होणार आहे. त्यासोबत शेतकरी मंडळी, टॉनिक तर आपल्याला वापरणं गरजेचंच आहे, पण टॉनिकचा रिझल्ट आपल्याला कसा मिळेल ते आपण पुढे समजून घेऊया. आता यामध्ये आपण अम्प्लिगो निवडलं, प्रति पंपासाठी आपण दहा एम एल याप्रमाणे अम्प्लिगोचा वापर नक्की करा. आता यानंतर आपल्याला एक टॉनिक निवडायचं, तर तुम्हाला या फवारणीमध्ये मी टाटा बहार हे टॉनिक फुलधारणेसाठी निवडण्याचे सजेस्ट करीन, किंवा मग तुम्ही या फवारणीमध्ये फंटॅक प्लस हे एक जबरदस्त टॉनिक आपण वापरू शकता. त्यांची सोयाबीन हवी तशी वाढ झालेली नाही त्यांनी इसाबियन किंवा बायोइटा एक्स अशी टॉनिक नक्की वापरा. तर शेतकरी मंडळी, ज्यांच्या सोयाबीनची वाढ आता दोन अडीच तीन फुटापर्यंत गेलेली आहे, तुम्ही बघू शकता या सोयाबीनची वाढ आता कमीत कमी अडीच ते पावणे तीन तीन फुटापर्यंत झालेली आहे. हिला फुलधारणा बघा, फक्त चार पाच ठिकाणी हिला फुलधारणा झालेली आहे. आता इतके चार सहा फुलधारणा झाल्यानंतर हिचे कार्य तर संपलं, मग आपल्याला उत्पन्न मिळणार कसं? तर शेतकरी मंडळी, ही जी कायिक वाढ सोयाबीनची अतिरिक्त होणारी वाढ आहे हिला आपल्याला आधी जाग्यावर थांबवणं गरजेचे आहे, तरच आपण जे टॉनिकची फवारणी करतोय तिचा रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. तर शेतकरी मंडळी, या फवारणीमध्ये आपण असं एक बुरशीनाशक वापरायचं की ते आपल्या सोयाबीनची अतिरिक्त होणारी वाढ देखील थांबवणार आहे. त्यामध्ये तुम्ही टिल्ट हे एक बुरशीनाशक जबरदस्त आपल्याला फायदा करून देणारं ठरत असतं. ते आपल्या सोयाबीनची वाढ थांबून फुलधारणेकडे आपल्या पिकाला डायव्हर्ट करत असतं. त्यामुळे या फवारणी व्यवस्थापनामध्ये टिल्ट हे प्रतिपंपासाठी वीस एम एल आपल्याला नक्कीच वापरायचं आहे. त्यामुळे आपण टॉनिक नक्की फवारा, पण त्यासोबत आपल्या सोयाबीनची अतिरिक्त होणारी वाढ देखील आपल्याला थांबवणं गरजेचे आहे. आता ज्या शेतकऱ्यांची वाढ कमीत कमी दोन फुटाच्या खालीच आहे त्यांनी टिल्ट वापरू नका. त्यांनी बुरशीनाशकामध्ये साप बुरशीनाशक वापरू शकता, टॉनिकमध्ये इसाबियन वापरू शकता आणि अम्प्लिगो तर आपल्याला कंपल्सरी वापरणं गरजेचेच आहे. तर शेतकरी मंडळी, परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.